कोन ला, आनी, हा पावशेरी तुला कोण विचारत बे सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत हे जरंग्याना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते आहे तुम्हाला छत्र्या म्हणतात तस निवडणुका जवळ आल्या ना हे छत्रे आहात हे जरंग्या सारख्या मला सांगा आमच्या कोमटी समाजातलं कोणी बोलणारच नाही अह पंच्याहत्तर टक्के आरक्षण होऊन गेले कसं संविधानिक राहू शकेल त्याच्यामुळं हे रिझर्वेशन टिकणार नाही जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतंय की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिक दृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेट मधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत जरंग्यामुळे नुकसान झालंय की जरंग्यामुळे फायदा झालाय सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये मराठा आरक्षण दोन वेळेस नाकारले गेलेलं सर्वोच्च न्यायालयात एक वेळेस नाकारले गेलेलं तीन वेळेस नाकारले गेलेलं आम्ही वारंवार ही विनंती करत होतो परंतु मान्य मुख्य न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे दोन होऊन गेले त्यांनी ह्या केसचा अंतरिम स्थगितीचा निकाल त्यांच्या कार्यकाळात लागू शकला नाही म्हणून आता तरी वैद्यकीय प्रवेश अभियांत्रिकी प्रवेशाच्या अगोदर हा निकाल लागावा अहो खुल्या वर्गातला ब्राह्मण असेल वैश्य असेल गुजराती असेल मारवाडी असेल आणि जो जो एस सीतला वर मार्ग घेतलेला हुशार वर मार्ग घेतलेला तो सुद्धा खुल्या वर्गात येतो खुल्या वर्गावर अन्याय होणं अहो खुल्या वर्गातले लोक हिंदुस्थानी आहेत की नाही खुल्या वर्गातल्या लोकांना काही संविधानिक अधिकार आहेत की नाही मला सांगा आमच्या कोमटी समाजातला कुणी ना। बोलणारच नाही अहो पंच्याहत्तर टक्के आरक्षण होऊन गेले कसं संविधानिक राहू शकेल त्याच्यामुळं हे रिझर्वेशन टिकणार नाही आणि जरंगे ज्या नोंदी नोंदी म्हणत आहे ना त्या नोंदी ज्या आहेत त्या एका होमोजिनियस क्लासमधल्या नसल्यामुळं त्या होम त्या नोंदीच्या आधारावर ज्या कोणी सर्टिफिकेट घेतलेत त्या सर्टिफिकेटचं आयुष्य सुद्धा मला असं वाटतंय की फार काळ राहणार नाही ही केसचा निकाल लागला कोणत्या एससीबीसीच्या केसचा निकाल लागला की ह्या नोंदींचा निकाल सुद्धा तुम्हाला सांगतो वाटोळी सारख्या नोंदी आल्या आणि सार वाटुळ्या सारख्या नोंदी केल्या हे डंक्या कि चोटपे यामध्ये सांगून जातात केला आता बोलताना सत्तावन्न लाख नोंदी जे आहेत त्यांच्या कुणबीच्या सापडलेल्या आहेत अनेकांना प्रमाणपत्र दिले जात आहेत मात्र आता सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाहीये त्यासाठी ते एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहे कसं आहे हे जरंगे आहे की नाही हे आहे ना पावसाळ्यामध्ये काही उगवत असते माहिती आहे तुम्हाला छत्रिया म्हणतात तस निवडणुका जवळ आल्याना हे छत्रे आहात हे या कि नाही हे लिफ्ट करा जो असतात हे कोणासाठी तरी काम करत असतात मग मग हे कधी मला तुम्ही बघा तपास करून तुमच्या इन्व्हेस्टिगेशन जर्नलिझम मधून कि यांच्या सोबत कोण असतं यांच्या सोबतचे मग ते रेती माफिया असतील की मग ते काय म्हणतात ते गुटखा माफिया असतील या लोक या लोकांच्या आधारावर काही राजकीय पुढाऱ्यांच्या आधारावर बोलणाऱ्यांवर काय पानच बोलून फायदा आहे काय पानच बोलून फायदा आहे काय पानसट बोलून फायदा आहे यांना कायदा कळेल जरंग्याला मीच गुन्हा रत्न सदावर जयश्री पाटील होत कि मुंबईच्या शिव्यामध्ये येऊ दिलं नव्हतं आता परत त्यानं चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ चुळबुळ चुळबुळ वळवळ वळवळ करायला लागलाय कारण त्याला माहिती आहे कि निवडणुका तोंडावर आहेत निवडणुका तोंडावर असताना तुम्हाला सांगतो कायदेशीर बांधल्या जातील वाळू माफी आता होऊ शकणार नाहीत तुम्हाला सांगतो माननीय मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे की सामान्य कष्टकऱ्यांना सामान्यांना घर घरकुलासाठी जर आता वाळू लागत असेल तर सन्मान्य बावनकुळे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय आणि आता या वाळू माफियांना घाबरायची गरज नाही घरपोच आपल्याला शासनाच्या वतीने त्याची जी काही पावती असते वाळूची ती सामान्य कष्टकऱ्यांसाठी सामान्य लोकांसाठी मिळणार आहे त्याच्यामुळं जरंग्या सारखे एलिमेंट मला असं वाटतं की भविष्यामध्ये फार काळ काही वैचारिकदृष्ट्या टिकणारे नाहीत हे की नाही कुणाच्या तरी कुबड्या आहेत राजकीय कुबड्या आहेत कुणाच्या तरी राजकीय कुबड्या आहेत त्यामुळं मला असं वाटतं की यांच्यावर बोलणं म्हणजे पानसटपणा आहे बे हा पावशेरी तुला कोण विचारत बे सरकारला आणि सन्माननीय जे कोणी कोणत्याही समाजाचे असू देत उदय सामंत ब्राह्मण असतील म्हणून तुम्ही त्यांना टीका करू शकत नाही जसं संजय राऊत की नाही उदय सामंत काय नेते आहेत काय म्हणजे काही लोकांचा रंगेसारख्या या लोकांच्या नजरेमध्ये कसं असतंय मग मुख्यमंत्री ब्राह्मण समाजाचे झाले उदय सामंतांसारखे ब्राह्मण समाजाचे मंत्री झाले समजा काय म्हणतात महसूल मंत्री, मंत्री आदरदान म्हणजे ब्राह्मण म्हणजे इतर समाजातले था झाले ओबीसी समाजातले था झाले की असे काही लोक बोलत राहतात जे जातीच्या चष्म्यातून पाहतात ते बघा ना तुम्हाला सांगतो ते निंबाळकर जी आपण ती ऑडिओ क्लिप ऐकलेली होती त्या ऑडिओ क्लिप मध्ये वय काय त्या निंबाळकरांचं काय ते त्या महिलेशी बोलत होता म्हणजे ती महिला तिकडून म्हणत होती की शहाण्णव काय म्हणतात ते शहाण्णव शहाण्णव कुळी मराठा आहे मी हो कोणत्या पब्लिक सर्वंट राहिले मला सांगा ज्या गोष्टी भटक्या विमुक्तांच्या नेत्यांवर लागू पडतात खोटे गुन्हे तयार करण्यासाठी अडकवण्यासाठी मग ते सन्मान्य मंत्री गोरे ना काय आपले हा नाही नाही उदय सामंत नाही ज्यांच्या बाबतीत निलंगेकर बोलले हा जयकुमार गोरे हे मायनॉरिटीचे आहेत किंवा म, जे राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत आतापर्यंत राज्य करणाऱ्या समाजापैकी नाहीत अशी विक्टिमायझेशनची प्रोसेस आहे ना ही विक्टिमायझेशनची प्रोसेस काठावरला मराठा समजणारा संजय राऊत असेल किंवा लुडबुड करणारा जरंग्या असेल यांच्या डोक्यातच भरलेली आहे त्यामुळे मला असं वाटतंय की या लोकांना की नाही येणाऱ्या काळात मराठा समाजही धडा शिकवेल भटका विमुक्तही धडा शिकवेल अहो त्याचा मोर्चा निघणार आहे का ते तुम्ही पत्रकार दाखवता दाखवता मग त्या दवाखान्यात जाऊन बसतंय मग ते परत दवाखान्यातून बाहेर येत आहे परत त्याची काहीतरी चुळबुळ चुळबुल चुळबुळ वळवळ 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 सुरू होते ही वळवळ आणि चुळबुळ जी आहे ना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त की नाही काय म्हणजे भो काय भपकम भाजी आहे भाजी भाजीच्या पुढं काही सुद्धा नाही हे मी तुम्हाला डंके की चोटपे सांगतो तो काही मोर्चावरच्या काही काढणार नाही तो काही काढू शकत नाही आणि तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणालात ना ते नोंदी हा जरंग्या माझ्या मराठा भावांना कसाही बनलाय मराठा भाऊ माझा श्वास आहे ती माझे आहेत परंतु हा जरंग्या त्यांना कर्दन काळ झालाय कसा सांगतो हा जरंग्यामुळं माझ्या मराठा भावांना जे साडेआठ टक्क्याच्या जवळ जे ईडब्ल्यू एस मध्ये जे आय एस म्हणजे जे काही अधिकारी व्हायचे स्टेट मधले आणि केंद्रातले ते अधिकारी आज होऊ शकलेले नाहीत याच्या नोंदीच्या ढोंगामुळं याच्या नोंदींच्या नाटकामुळं फक्त पाच टक्के फक्त पाच टक्क्यापेक्षा कमी मराठा भाऊ आज शासन सेवेमध्ये आलेत मला सांगा जरंग्यामुळं नुकसान झालंय की जरंग्यामुळं फायदा झालाय आणि मला परत सरकारला विनंती करायची आहे दिलेलं दहा टक्के आरक्षण न्यायालयाच्या निर्णयाच्या आधी वापस घ्यावा कारण आता येणाऱ्या काळामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तातडीने जयश्री पाटीलच्या मध्ये सुनवाई व्हावी त्याच्यामुळं जे राजकीय आरक्षण जे होत आरक्षण ज्या पद्धतीने राजकारण करण्याचा प्रयत्न मग इथले काय नाव होते आपले माजी मंत्री राजेश असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे वृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल या सगळ्यांनी मिळून जे बागुल बुवा तयार केल्यासारखा बुवा तयार केलेला होता जरंगे बुवा जरंगे बुवा आता मला असं वाटतंय की फार काळ काय वैचारिक दृष्ट्या महाराष्ट्र स्वीकारणार नाही नुकसाना पुढे स्वीकारणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही जरंगेचा मोर्चा निघणार नाही